नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नेहमीच माझे जे व्लॉग असतात ते वृद्धाश्रम किंवा मनोरुग्णांसाठी, बेवारस बेघरांसाठी आम्ही काम करत असतो. पण त्याच्यासोबत काहीतरी आपल्याला एक मदत म्हणून दुसरंही ऑप्शन्स आहे. ऑप्शन्स म्हणजे थोडक्यात मला जेव्हा वृद्धाश्रम चालू करताना असं वाटलं की वृद्धांना फक्त वृद्धाश्रमात आणून ठेवलं जातं, पण ट्रीटमेंट काहीच नाही आहे. त्यामुळे आम्ही पॅरालिसिस सेंटरची उभारणी केली की जेणेकरून त्यांचं आयुष्य अजून सुखकर आणि इम्प्रूव्हमेंट व्हावं म्हणून पॅरालिसिस सेंटर गेले दोन ते तीन वर्ष खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स आहे आणि चालत आहे. तिथे नुसतंच पॅरालिसिस सेंटर नाही आहे, तर तिथे राहण्यासाठी जेवण, रूम्स ह्या सगळ्या सुविधा आम्ही तिथे प्रोव्हाइड करतो. आणि जेवणसुद्धा त्यांना त्यांच्या डाएटप्रमाणे असतं, कारण नाचणीची भाकरी, ज्वारीची भाकरी, सलाड, ज्याप्रमाणे डॉक्टरांनी जसं सांगितलं आहे त्याप्रमाणे तिथे डाएट दिलं जातं. साधारणतः पंचवीसपेक्षा जास्त वृद्ध लोकं पॅरालिसिसचा स्ट्रोक आलेले, काही तरुणसुद्धा आहे, असे सगळे इन्क्लूड आहे. तुम्ही बघू शकता आत्ता दिवाळीनंतर बरेचसे चांगले होऊन शंभरपेक्षा जास्त पॅरालिसिसचे रुग्ण घरी गेले आहेत आणि आत्ता जे आहेत ते ट्रीटमेंट घेत आहेत. रिझल्ट खूप चांगला आहे. फक्त आयुष्य एकदाच येतं बरं का. ज्यांना पॅरालिसिस झाला आहे, साधारणतः पंचवीस ते पंधरा दिवसाच्या आतमध्ये जर तुम्ही ट्रीटमेंट चालू केली तर शंभर टक्के रिझल्ट खूप चांगले आहेत. पण तुम्ही घरी दोन वर्ष तीन वर्ष जर घालवले तर आपण गॅरंटी नाही सांगू शकत. हे आहेत आमचे शिंदे काका, हे आहेत आमचे पारीक काका, जे कमरेखाली काहीच सेन्सेशन नव्हतं, पण कालांतराने आठ ते नऊ महिन्यानंतर आज ते स्वतःच्या पायावर उभे राहू लागले आहेत. हा आपला टिल्ट टेबल आहे की जेणेकरून ज्यांना उभंसुद्धा राहता येत नाही त्याच्यावर आपण उभं करतो. ही आहे फूट मसाजर, थोडक्यात पायांना स्टिम्युलेट केलं जातं. अशा प्रकारे हे सगळे वृद्ध आपलं इथे ट्रीटमेंट घेत आहे. त्यांना अगदी जेवण भरवण्यापासनं, अंघोळ घालणं, डायफर बदलणं ह्या सगळ्या सुविधा आपण इथे प्रोव्हाइड करतो. आणि नुसतं प्रोव्हाइड नाही करत, अगदी मायेने प्रेमाने प्रत्येकजण त्यांची काळजी घेत आहे. ह्या आमच्या अश्विनीताई आहे. अगदी तारुण्यात तिला स्ट्रोक बसला आणि आत्ता ट्रीटमेंट चालू आहे. असे खूप कमी वयाचे सुद्धा मेंबर आहे आणि ह्या सगळ्यांकडे बघून डोळ्यातनं पाणी आल्याशिवाय राहत नाही की एवढ्या ऐन तारुण्यात त्यांना स्ट्रोक बसला आहे. तुम्ही बघू शकता हे आहे स्टिम्युलेटर मशीन, म्हणजेच ॲक्युपंक्चर थेरपी आणि ॲक्युपंक्चर हे कधी ऐकलं असेल तर अशा प्रकारे ज्या हाताला स्ट्रोक बसला आहे तिथे आपण निडलिंग लावून ही थेरपी दिली जाते. तर अशा प्रकारे हे आहे नी मसाजर. ज्यांना कोणाला नी पेन असेल किंवा गुडघे दुखत असतील तर त्यासाठी आपण नी मसाजर त्यांना त्यांना देऊन ही थेरपी केली जाते. अशा प्रकारे विविध सोयी तिथे प्रोव्हाइड केलेल्या आहेत की जेणेकरून प्रत्येकाचं आयुष्य सुखकर हो आणि लगेच सुधारणा व्हावी. त्यानंतर ही आहे रोबोटिक थेरपी. पॅरालिसिसमध्ये बऱ्याच लोकांना डावा हात किंवा उजवा हात निकामी झालेला असतो, म्हणजेच हाताचं काम करणं कमी झालेलं असतं, हाताने कोणती वस्तू उचलत नाही, म्हणूनच त्यांना आपण रोबोटिक थेरपीसुद्धा देतो की जे ॲटोमॅटिक अप अँड डाऊन बोटं आतमध्ये घेतली जातात आणि त्याचप्रमाणे बाहेरही सोडली जातात. ही आहे मोक्सा थेरपी. मोक्सा थेरपी म्हणजे पुरातन काळातून आलेली ही झाडपाल्याची औषधं, सिगार मोक्सा, मिनी मोक्सा अशा खूप साऱ्या मोक्सा थेरपी इथे दिल्या जातात की त्याचा दूर जिथे स्टिफनेस आहे, बोटं सरळ होत नाही, अशा प्रकारे ते दिली जाते. हे आहे आपलं वॉकर की जेणेकरून ज्याला चालता येत नाही निदान वॉकरच्या सपोर्टने आपण त्यांना चालवण्याचा प्रयत्न करतो. हा आमचा मोंटी दादा आहे आणि त्याची क्रेनियोटॉमी झाली आहे. तुम्ही डाव्या साईडला बघता की कसा खड्डा आहे. तर त्याच्यानंतर त्याचं आयुष्य खूप खडतर झालं. तो I T engineer होता, त्याचं पॅकेज दोन लाखापर्यंत होतं, पण आयुष्याचं खेळ असं म्हणावं लागेल आणि शेवटी नशीब म्हणून आज तो आपल्या पॅरालिसिस सेंटरला गेले कित्येक दिवस आहे. त्याचा पॅरालिसिस जुना आहे, तरी पण आम्ही सगळेजण अतोनात प्रयत्न करतोय की तो पुन्हा एकदा त्याच्या पायावर उभा राहील आणि तो I T कंपनीत जिथे होता तिथे जॉईन होईल. तिथे आपण त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे ज्युसेस, चहा, बिस्किट ह्यासुद्धा सुविधा आपण तिथे ठेवलेल्या आहे. ही आहे काष्यथाळी, जेणेकरून शरीरातलं हीट पूर्ण बाहेर पडतात. हा काळा प्रकार तुम्ही बघत असाल किती झालेला आहे, ती हीट पूर्ण बाहेर पडते. त्यानंतर ही आहे ॲक्युपंक्चर थेरपी आणि ती झाल्यानंतर ह्या सेंटरमध्ये थर्मल थेरपी, ह्याचा रिझल्ट खूप छान आहे पॅरालिसिससाठी. कारण तुम्ही जे प्रोब बघत आहात हा पूर्ण मॅग्नेटचा बेड आहे, हा पूर्ण ॲटोमॅटिक हीट होतो, गरम होतो आणि ह्याचं सेटिंग चाळीस मिनिटाचं असतं. हा जो हे जे प्रोब आहे ह्याच्यावर आपल्याला प्रोन पोझिशनमध्ये झोपायचं असतं आणि हे प्रोब ॲटोमॅटिक पूर्ण शरीराचा मसाज केला जातो मानेपासून कमरेपर्यंत. त्यामुळे कोणाला सर्वायकल पेन, लंबर स्पॉन्डिलिसिस, कुठेही पेन असेल आणि सगळ्यात मेन म्हणजे पूर्ण बॉडी आपली ॲक्युप्रेशर ॲटोमॅटिक केली जाते, हाताने प्रेशर एवढं बसत नाही. त्यानंतर हे सुद्धा आपल्याकडे रोबोटिक आहे. असे दोन प्रकारचे रोबोटिक आहे, एक लेफ्ट आणि एक राईट साईडचं, जेणेकरून ज्यांच्या हाताची मुवमेंट अजिबात नाही, हे वस्तू उचलता येत नाही, अशा लोकांसाठी आपण हे रोबोटिक थेरपी देत असतो. प्रत्येक गोष्टीचा यूज खूप चांगला आहे आणि रिझल्ट अगदी उत्तम आहे. त्यामुळे एवढ्या एवढ्या सुविधा आपण आपल्या सेंटरमध्ये ठेवल्या आहे. रोबोटिक थेरपी डाव्या आणि उजव्या हाताला वेगवेगळी आपण दिली जाते, जिथे स्ट्रोक बसला आहे, त्यामुळे दोन्ही साईडचे आपल्याकडे आहेत. त्यानंतर हे आहे वॉकर आणि वॉकरवरती तुम्हाला दिसत आहेत त्या सुधाताई शिंदे, कारण त्यांचाही पॅरालिसिस तीन वर्ष जुना होता. कारण त्यांनी त्यांच्या आयुष्यातले तीन वर्ष पॅरालिसिस झालं झालं घरी काढले. घरी का काढले? बऱ्याच वेळा इतरांना समजत नसतं की अशा वेळेस कुठे न्यायचं, त्यामुळे त्यांचे तीन वर्ष गेले, त्याच्यामुळे त्यांचा पॅरालिसिस जुना झाला आहे. आम्ही खूप प्रयत्न करतोय, पण जुना पॅरालिसिस असेल तर खूप अशी रिकव्हरी नाही होत, पण रिसेंटली झाल्या झाल्या तुम्ही ट्रीटमेंट दिली तर ती व्यक्ती हंड्रेड पर्सेंट चालायला लागली आणि आपल्याकडे अशी खूप जिवंत उदाहरणं आहेत की ते आता स्वतःच्या पायावर चालू लागले आहेत. तर ह्या सुधाताई शिंदे आहेत, त्यांना आम्ही रोज वॉकरने चालवतो, पण त्यांचा डावा पाय तो पूर्णपणे खाली प्रेस होत नाही, जमिनीला टच होत नाही, त्यामुळे चालण्याला खूप अडचणी निर्माण होतात. त्याचप्रमाणे फिजिओथेरपी, ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर्स ह्या सगळ्या थेरपी आपण आपल्या इथे घेत असतो. अशा प्रकारे सगळ्या सोयींयुक्त आपलं पॅरालिसिस सेंटर आहे.
हो आले मयो आई मस्करी केली सर.
त्यानंतर हे आहे वॅक्स थेरपी. ज्या व्यक्तींच्या हाताला स्टिफनेस आहे, हात सरळ होत नाही, हाताची बोटं काम करत नाही, तिथे आपण वॅक्स थेरपी देतो.
अहो नाही खात मी तंबाखू.
वॅक्स थेरपीने हातांची बोटं रिलीफ होतात. हे आहे पेन स्टिम्युलेटर, की जिथे निडल लावून त्याला स्टिम्युलेट केलं जातं की जेणेकरून आतल्या नर्वपर्यंत त्या हाताची मुवमेंट पुन्हा चालू होईल आणि तो हात ॲक्टिव्ह होईल. त्यामुळे ही थेरपी आहे ॲक्युप्र ॲक्युपंक्चर स्टिम्युलेटर थेरपी आणि ह्या पेनचा यूज स्टिम्युलेट करण्यासाठी होतो की जेणेकरून हाताच्या बोटांच्या, एल्बोच्या ज्या टेंडन आहेत तिथे तो टच झाल्याने हाताची मुवमेंट ॲटोमॅटिक चालू होते. तर अशा विविधपूर्ण आणि चांगल्या रीतीने सगळ्या सोयी आपल्या पॅरालिसिस सेंटरमध्ये आहे आणि त्याचे रिझल्टसुद्धा खूप चांगले आहे. आणि असं नाही बरं का की दहा मिनटं वीस मिनटं व्यायाम घेतला आणि रूममध्ये सोडलं. आपल्या इथेच राहण्याची सुविधा असल्यामुळे सकाळी दहा ते संध्याकाळी सहापर्यंत ह्या पूर्णपणे थेरपी चालतात. कारण मला स्वतःला एक्सपिरियन्स असा आहे की कोणतीही पॅरालिसिस झालेली व्यक्ती वीस मिनटं व्यायाम केली की रूममध्ये जाऊन झोपून राहते, पण त्यामुळे पूर्ण दिवस त्यांचा वाया जातो. त्यामुळे आपण तिथे सकाळ ते संध्याकाळपर्यंत ह्या सगळ्या थेरपी चालवतो. फक्त जे खूप बी पी शूट झालं, काही झालं तर अशा प्रकारे त्यांना थोडासा आराम देतो. ही आहे व्हीलचेअर. व्हीलचेअर म्हणजे थोडीशी ॲडव्हान्स आहे की ज्यांना उचलून उभं राहणं, चालवणं अशक्य आहे अशा व्यक्तींना आपण बाथरूममध्ये आंघोळीला नेण्यासाठी ही चेअरचा यूज करतो आणि ती ॲटोमॅटिक आहे. थोडक्यात बेडवर बसलेली व्यक्ती चेअरमध्ये किंवा चेअरमध्ये बसलेली व्यक्ती बेडवर झोपवण्यासाठी ह्या चेअरचा ओपन छान असा उपयोग होतो. ती मागच्या साईडने पूर्ण ओपन होते की जेणेकरून कोणाला आंघोळीसाठी न्यायचं असेल, बेडवर बसवायचं असेल, कोणत्या मशीनवर बसवायचं असेल तर ह्या चेअरचा उपयोग होतो. ह्या आजी आहेत चंद्रम्मा, त्या साऊथ इंडियन आहे आणि गेले कित्येक वर्ष घरी त्यांनी घालवले, पण त्याच्यामध्ये त्यांचं लाईफ पण खूप वेस्ट गेलं असं मला म्हणावं लागेल. कारण स्ट्रोक झाल्या झाल्या मला त्यांच्या मुलीने व्हिडिओ दाखवला की माझी आई चालत होती आणि कालांतराने एक्सरसाइज बंद केल्या, त्यामुळे तिचा गॅप पडल्यामुळे आता ती उभीसुद्धा राहू शकत नाही. आत्ता आठ दिवसापूर्वीच त्या आजी आपल्या सेंटरमध्ये आल्या आहे, पण आम्ही आल्यापासून अतोनात प्रयत्न करतोय, पण आजींमध्ये कमरेखाली ताकद नसल्यामुळे आजी उभ्यासुद्धा राहू शकत नाही, कारण का त्यांनी एक्सरसाइज घरी पूर्णपणे बंद केल्या होत्या. त्यामुळे अशा स्टेजला त्यांना उभं करणं, चालवणं फार अवघड जातं. तरीसुद्धा प्रयत्न आहेत आणि प्रयत्न चालू आहेत की जेणेकरून थेरपीने लवकरात लवकर त्या उभ्या राहतील अशी मला अपेक्षा आहे आणि स्वामींच्या कृपेने ती सुद्धा थेरपी आणि माझं स्वप्न आणि त्यांचंही स्वप्न पायावर उभं राहायचं लवकरच पूर्ण होईल ही मला नक्की आशा आहे. हा पूर्ण टिल्ट टेबल आहे. ज्या व्यक्तीला उभं राहता येत नाही आहे अशा व्यक्तीला ह्या बेडवरती झोपून त्याला हँडल दिलेला आहे की त्या हँडलच्या सहाय्याने त्या व्यक्तीला आपण उभं करण्याचा प्रयत्न करू शकतो बेडच्या सहाय्याने. तुम्ही बघू शकता आजींना आल्यापासून उभं राहण्याची सुद्धा ताकद नाही आहे. हार्डली आठच दिवस झाले. तीन ते चार महिन्यानंतर आपण त्यांचं बघूया की किती रिझल्ट येतात. तर अशा प्रकारे ह्याला हँडल दिल्यामुळे तो बेड ॲटोमॅटिक त्या व्यक्तीला उभा करतो आणि त्याचे रिझल्ट पण निदान प्रत्येकामध्ये कॉन्फिडन्स निर्माण व्हावा की मला उभं राहता येतं आहे म्हणून हा टिल्ट टेबल आपण घेतलेला आहे. तर त्याला मागे हँडल आणि रिमोटसुद्धा आहे. त्याच्या सहाय्याने आपण त्यांना उभं करतो. उभं राहिल्यानंतर त्यांना थोडासा स्वतःबद्दल एक कॉन्फिडन्स राहतो की मी उभीसुद्धा राहू शकते. तर आजींना आपण उभं केलं आहे पण तरीसुद्धा त्या घाबरतायत आणि थोडासा सायकेट्रिक सिम्पटम्स आहे की जेणेकरून कंटिन्यू बडबड करणं, अशा प्रकारे प्रत्येकाच्या वेगवेगळ्या अडचणी असतात आणि त्यांच्यावर मात करूनच आपल्याला पुढे जायचं असतं. तर आजीचं वय नाही म्हटलं तरी सत्तरच्या पुढे आहे. आता त्यांना ह्या टेबलावर आपण उभं केलं आहे पण त्यांचा म्हणावा असा रिस्पॉन्स नाही आहे, तरी पण प्रयत्न आपले अतोनात चालू असतात. तर अशा प्रकारे ह्यांना उभं केल्यानंतर बघूया किती दिवसात इम्प्रूव्हमेंट होऊ शकते. ही सी पी एम मशीन आहे. सी पी एम मशीनद्वारे ज्यांना नी म्हणजे गुडघा जमिनीला टच होत नाही, काही पॅरालिसिसचे पेशंट जे आहे की त्यांचा गुडघा पूर्णपणे दुमडलेला आहे, पाय सरळ होत नाही, त्यामुळे सी पी एम मशीनने एक्सटेन्शन होऊन पाय सरळ केला जातो मशीन थ्रू. त्यामुळे ज्यांना गुडघ्यामध्ये गॅप आहे किंवा गुडघा जमिनीला स्पर्श होत नाही किंवा उभंसुद्धा राहता येत नाही, तर अशा प्रकारे ही थेरपी दिली जाते. त्याच्यानंतर हँड एक्सरसाइज म्हणजेच फिंगर एक्सरसाइजसाठी हा टेबल वापरला जातो की प्रत्येक फिंगरला, प्रत्येक बोटाला अगदी फिफ्टी ग्रॅम हे वेट लावलेलं आहे आणि त्याचे फिंगर्सला टच केलेले आहे की जेणेकरून जशी आपण बोटं ओढतो ही थेरपी दिली जाते.